आजकाल blood cancer म्हणजेच रक्ताचा कर्करोग हा शब्द जरी ऐकला तर भीती आणि गोंधळ सगळंच निर्माण होतं. मग हा भीती आणि गोंधळ जर टाळायचा असेल तर त्याचं वेळेत निदान करणं, त्याची माहिती शास्त्रीय स्वरूपात जाणून घेणं आणि ट्रीटमेंट योग्य त्या वेळी करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. ब्लड cancer हा अचानक होत नाही, तो रक्तपेशींमध्ये बदल घडवत हळूहळू वाढत जातो. चला तर मग सोप्या भाषेत समजावून घेऊयात blood cancer म्हणजे नक्की काय. आपल्या शरीरात रक्त तयार करण्याचं काम ह्या बोन मॅरो म्हणजे अस्थिमज्जेच्या ठिकाणी होत असतं. ह्या RBC म्हणजे रेड ब्लड सेल्स असतील किंवा व्हाईट ब्लड सेल्स असतील किंवा प्लेटलेट्स असतील, तर यामध्ये जर क्वांटिटी जर बदलली म्हणजे त्या नियंत्रणाबाहेर गेल्या तर खऱ्या अर्थानं ब्लड cancer होतो, म्हणजेच त्याला ल्युकेमिया असं म्हटलं जातं. यामुळे निरोगी रक्तपेशी कमी होतात आणि शरीराची रोगप्रतिकारक क्षमता अतिशय ढासळते. ब्लड कॅन्सरचे प्रकार नेमके किती आहेत? एक म्हणजे ल्युकेमिया, पांढऱ्या रक्तपेशींचा कर्करोग. दुसरा म्हणजे लिम्फोमा, लिम्फनोड्स संदर्भातला कर्करोग. आणि तिसरा म्हणजे मायलोमा, म्हणजे बोन मॅरोमधील प्लाझ्मा सेल्सचा कर्करोग. ब्लड कॅन्सरची सर्वसाधारण कारणं काय आहेत? जेनेटिक डिसऑर्डर्स किंवा DNA मध्ये होणारे बदल की ज्याच्यामुळे पेशींच्या संख्येमध्ये अनियंत्रित वाढ होते आणि cancer होतो. दुसरं म्हणजे रेडिएशनचं एक्सपोजर. रेडिएशनचा जर जास्त संपर्क झाला तर blood cancer होऊ शकतो. वारंवार CT scan किंवा वारंवार एक्सरे झाले किंवा न्यूक्लिअर रेडिएशनमुळे सुद्धा blood cancer होतो. केमिकलचा संपर्क जर जास्त असेल, म्हणजे शेतीमध्ये वापरले जाणारे पेस्टिसाइड्स असतील किंवा इतर काही रासायनिक घटकद्रव्य असतील किंवा आजकालच्या MIDCमुळे होणारं जे काही एअर पोल्युशन आहे, या सगळ्यांच्या रासायनिक प्रभावाने blood cancer होऊ शकतो. जर तुम्हाला HIV सारखा आजार झाला असेल किंवा तुम्ही इम्युनोसप्रेसंट औषधं घेत असाल किंवा लॉंग टर्म बेसवर तुम्ही जर स्टिरॉइड्स कन्झ्युम करत असाल, म्हणजे स्टिरॉइडची औषधं जर घेत असाल, तर अशा लोकांना सुद्धा blood cancer होताना आढळतो. लक्षात ठेवा, बहुतेक वेळा कॅन्सरचे नेमके कारण सापडत नाही आणि सर्वसाधारण लक्षणांमध्ये अंगदुखी, हाडांमध्ये वेदना, वजनातले बदल, केसांमध्ये वाढ न होणं, बारीक ताप राहणं, सतत मळमळ किंवा उलटी किंवा कुठेतरी गाठीचा प्रादुर्भाव निर्माण होणं, नाक किंवा हिरड्यांमधून रक्त येणं किंवा सतत थकवा जाणवणं अशांसारखी लक्षणं सुरुवातीच्या काळात कॅन्सरमध्ये आढळताना दिसतात. ब्लड कॅन्सरची नेमकी तपासणी कशी होते? पहिली टेस्ट CBC म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट. याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तो व्हिडिओ आपण डिटेलमध्ये पाहू शकता. पुढची तपासणी म्हणजे पेरिफेरल ब्लड स्मिअर. यानंतर बोन मॅरो टेस्ट आणि काही इमेजिंग टेस्ट जसं की CT scan, PET scan आणि MRI ह्या चाचण्यांतून आपण ब्लड कॅन्सरचं निदान 100% करू शकतो. तुम्हाला माहिती आहे का, सध्या ब्लड कॅन्सरवर इंटिग्रेटिव्ह ऑन्कॉलॉजी नावाचं एक डिपार्टमेंट सुरू झालं आहे की ज्याच्यामध्ये केवळ औषधांवर भर दिला जात नाही, तर पारंपरिक शास्त्र आयुर्वेद आणि मॉडर्न टेक्नॉलॉजी यांचा इंटिग्रेटिव्ह दृष्टीनं अभ्यास करून कॅन्सरच्या पेशंटला चांगल्या पद्धतीचं, चांगल्या गुणवत्तेचं लाईफ मिळू शकतं. आता संशोधनातून नेमकं समोर काय आलंय? कॅन्सरमुळे जे काही दुष्परिणाम शरीरावर होतात ते आयुर्वेदिक रसायन ट्रीटमेंटमुळे टाळले जातात. आपण बऱ्याचदा ॲलोपॅथिक उपचार घेतो, किमोथेरपी किंवा रेडिएशन ट्रीटमेंट, त्यांच्यामुळे होणारे दुष्परिणाम जसं की सतत केस गळणं किंवा वजनातले बदल किंवा रोगप्रतिकारक क्षमता कमी होणं, अशांमध्ये आयुर्वेदिक रसायन ट्रीटमेंट हे साईड इफेक्ट पूर्णपणे टाळू शकते आणि रुग्णाचं आयुष्यमान किंवा रुग्णाची गुणवत्ता, क्वालिटी ऑफ लाईफ आम्ही ज्याला म्हणतो, ती उच्च स्तरावर नेऊ शकते. अश्वगंधा, गुडूची आणि कांचनार गुग्गुळसारख्या वनस्पतींवर मॉडर्न रिसर्च असं सांगतो की या वनस्पती इम्युनोमॉड्युलेटरी म्हणून चांगलं काम करतात आणि कॅन्सरमधील रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यास अतिशय प्रभावीपणाने काम करताना आढळले आहेत. भारतामध्ये टाटा मेमोरियल सेंटर आणि आयुष मंत्रालय भारत सरकार यांच्याद्वारे संयुक्तपणे कॅन्सरवर आयुर्वेदिक ट्रीटमेंट किंवा आयुर्वेदिक वनस्पतींवर रिसर्च चालू आहे की ज्याच्यामध्ये रुग्णाचं आयुष्यमान किंवा त्याची गुणवत्ता सुधारू शकते. योग्य आहार, सकारात्मक विचार आणि मॉडर्न आयुर्वेद यांचा जर संगम असेल तर आपण ब्लड कॅन्सरसारख्या दुर्धर आजारांवर अतिशय प्रभावीपणाने काम करू शकतो आणि या आजारांना जिंकू शकतो. त्यामुळे स्वस्थ राहा.